साक्षी हम शर्मिंदा है, साक्षी हम शर्मिंदा है,
आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करताय, काय तुमच्या मागण्या काय आहेत प्रशासनाकडे?
बीड शहरामध्ये KSK महाविद्यालयामध्ये द्वितीय सत्रामध्ये शिकणारी विद्यार्थिनी साक्षी कांबळे ही त्या कॉलेजमधील मुलांच्या रॅगिंगला व तिच्या टॉर्चरला कंटाळून तिने तिच्या मामाच्या गावी आत्महत्या केलेली आहे. त्या आत्महत्या करणाऱ्या नराधमास कोर्टाने जामीन दिलेला आहे. मात्र या मुलीच्या शोषणाला कोण जिम्मेदार आहे? या जे घडलेलं जे गुन्हेगारी प्रवृत्तीचं जे रॅकेट बीडमध्ये चालू आहे KSK कॉलेजमध्ये, हे तात्काळ थांबवण्यात आलं पाहिजे आणि साक्षीला न्याय दिला पाहिजे आणि त्याच्या गुन्हेगारांना सजा दिली पाहिजे, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. तसेच आरोपीवर मोका लावा, आरोपीला तुरुंगात भरा, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये सुनावणी करून त्वरित न्याय द्या, बीडमधील गुन्हेगारी रोखा आणि पोलीस आयुक्त नेमा, अशा विविध एक 10 मागण्यांचं निवेदन घेऊन आम्ही या ठिकाणी आज आक्रोश न्याय आंदोलन करत आहोत.
ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने आज आम्ही आक्रोश मोर्चा करत आहेत, कारण तर आज आम्हाला एक मोर्चा काढावा लागतो एक लेडीजसाठी. आज इतकं आम्हाला स्वातंत्र्य असूनही आम्ही आज आमच्यावर अन्याय अत्याचार होत आहे. असेच साक्षी कांबळे यांच्यावर KSK कॉलेजमध्ये काही गावगुंड किंवा काही गावगुंड विद्यार्थ्यांनी तिचा छळ केला आणि त्या अपमानाला कंटाळून तिने आत्महत्या केलेली आहे. आजही आपल्या भारत देशामध्ये लाजिरवाणी गोष्ट आहे की साक्षी कांबळे सारख्या सुशिक्षित मुलींनी आत्महत्या करणे. आणि आज जर कोणी तिच्या पाठीशी उभा नाहीये, पण ऑल इंडिया पॅन्थर सेना तिच्या पुरेपूर पाठीशी आहे आणि तिला न्याय दिल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाहीये.